आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी आहोत. आम्ही विद्यार्थ्यांसाठी, तुम्ही विद्यार्थ्यांसाठी, शाळा विद्यार्थ्यांसाठी आणि या विद्यार्थ्यांच्या विकासामध्ये पालक महत्वाचे आहेत. कारण विद्यार्थी हा जास्त काळ घरी राहतो, तो शाळेत 4 तास राहतो, 5 तास राहतो, पण बाकीचे उरलेले सगळा वेळ तो घरी राहतो. म्हणून खरं तर आमचा रोल आहेच त्यांच्या विकासामध्ये, पण पालकांचा पण रोल आहे. किमान आपला विद्यार्थी काय करतो, ठीक आहे, तुम्हाला विषय बाकीचे सगळ्या पालकांना गणित विज्ञान नाही करता आलं तरी पण तो लिहित बसतोय का, तो त्याचा अभ्यासाचा शेड्यूल तयार आहे का, किंवा तो ठराविक एकच विषय करतो का, अभ्यासाच्या वेळा ठरवून देणं तुमचं काम आहे. तुम्हाला वेळ नाही मिळाला तर कमीत कमी तुम्ही ऑब्झर्वेशन करू शकता. आणि ज्या पालकांचं स्वतःच्या विद्यार्थ्याकडे जास्त लक्ष आहे अशी मुलं फार पुढे जाताना मी पाहिलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला वेळ कमी आहे तरी पण तुम्ही लक्ष ठेवणं तुमचं काम आहे असं माझं मत आहे, वैयक्तिक मत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की शाळेमध्ये, आपली शाळा ही फार जुनी शाळा आहे, जालना शहरातली सगळ्यात नामांकित शाळा आहे. कदाचित तुम्ही या परिसरातले असाल तर या शाळेचे विद्यार्थी असणार आहात. आपल्या शाळेतले बरेच अनेक माजी विद्यार्थी मोठ्या मोठ्या पदावर आहेत, अगदी जिल्हाधिकारी पदापर्यंत गेलेले आहेत, शास्त्रज्ञ आहेत, परदेशामध्ये आहेत. तर आपल्याला तो जो नावलौकिक आहे आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या शाळेचा जो नावलौकिक आहे किंवा ही जी परंपरा आहे, तर ही परंपरा चालू ठेवायची, त्याच्यामध्ये खंड पडता कामा नये, ते सतत चालू ठेवायचे आणि तुम्हाला थोडंसं ऍक्टिव्हली त्यामध्ये जास्त योगदान द्यायचं. ठीक आहे, आपली कामं असतात, आपला संसार आहे, आपल्या बाकी व्याप आहे, हे सगळं असलं तरी मुलं ही संपत्ती आहे, मुलं हीच खरी प्रॉपर्टी आहे. बाकी सगळा पैसा वगैरे पुन्हा पुन्हा कमवता येतो, पण एकदा जर मुलांचा टर्न चुकला, टर्न त्याचं जर वळण चुकलं तर ते आयुष्यभरासाठी त्याची आणि आपली अडचण होते. म्हणून तुम्ही काय करायचंय, आपले मुलं आपली सर्वात मोठी संपत्ती आहे असं लक्षात ठेवायचंय. आम्ही तर त्यासाठी पूर्णपणे डिवोटेड आहोतच, तुम्हाला माहित असेल, आणि त्यासाठीच आपली ही सभा आहे. जर तुम्हाला वाटलं की माझा मुलगा 9वी अ मध्ये शिकतो आणि त्याला अमक्या विषयाचे सर शिकवत नाहीत किंवा त्याला समजत नाही, तर तुम्ही डायरेक्टली येऊन सांगू शकता. मुख्याध्यापकांना सांगा, मॅडमला सांगा, मला सांगा, आम्ही शिक्षकांशी बोलू. आम्ही सगळे सहकारीच आहे, आम्ही पण शिक्षकच आहे, पदाधिकारी अधिकारी शिक्षकच असतात. आम्ही त्यांच्याशी बोलू, त्यातून मार्ग काढू. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रत्येक अडचणीची दखल घेऊन त्याची सोडवणूक केली जाईल. यासाठी मी, मॅडम आणि आमचे माननीय मुख्याध्यापक यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो, कारण शाळा ही विद्यार्थ्यांसाठी आहे, विद्यार्थी हेच शाळेचं दैवत आहे असं समजून काम करणारी आमची टीम आहे, आमचे सगळे सहकारी आहेत. त्यात जर एखादी अडचण असेल तर तुम्ही आमच्याशी डायरेक्टली बोलू शकता. एनी टाइम तुम्ही केव्हाही आम्हाला संपर्क करू शकता. शिकवण्याच्या बद्दल म्हणतो मी, कारण शाळेमध्ये शिकवणं हे सर्वात महत्वाचं असं माझं मत आहे. सरांनी आता उल्लेख केल्याप्रमाणे शिक्षणाबरोबर अदर ऍक्टिव्हिटी पण आमच्याकडे खूप चालतात. थोडंसं ग्राउंडची समस्या आहे, पण वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, स्कॉलरशिप आहे, NNMS आहे, है ना. तर आजच आमच्या 4 मुली गेली आमच्या वर्गातले 4 विद्यार्थी भाषण स्पर्धेला गेली संभाजीनगरला. ते नक्की पहिलं दुसरं पहिलं जाऊ दे, कुठलं तरी बक्षीस आणणार आहेत ते. कारण कसं आम्हाला आत्मविश्वास आहे, कारण मागच्या 8 दिवसापासून आमच्या त्या मॅडम आणि ते सर त्यांची तयारी करून घेत आहेत. त्यांचं स्पीच मी पण पाहिलेलं आहे. आता खरं तर मी या शाळेत पर्यवेक्षक म्हणून आता नवीन आलेलो आहे, आधी शिक्षक म्हणून इथे होतो, कालच्या 7 तारखेला जॉईन झालेलं आहे. मी आल्यापासून माझं काम चालू केलेलं आहे. आम्ही सगळेच काम करतोय, त्यासाठी तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट, सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे हे सगळं खेळीमेळीत करायचं, ताणतणावात नाही करायचं. तणावात कुठलंच काम होत नाही, काम बिघडतात तणावामध्ये. जे करणार आहे आपण हसत खेळत सहकार्याने असं कराल, तुमच्या सर्वांकडून मी ते अपेक्षा व्यक्त करतो. मी जास्त वेळ घेत नाही. तर विद्यार्थी हे तुमचं आमचं सर्वांचं दैवत आहे, त्यासाठी आपण काम करणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला पूर्ण एक वर्ष आहे असे मी तुमच्या सहकार्याची अपेक्षा करतो. आणि मला संयोजकांनी इथे बोलण्याची संधी दिली, प्रास्ताविकाची संधी दिली, सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मी माझी जागा घेतो.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अध्ययनासाठी या व्हिडिओचा उपयोग केल्याबद्दल आपले अभिनंदन. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.